महापालिका शाळांमध्ये उत्तम वातावरण, उत्तम परिसर, उत्तम साहित्य उपलब्ध असेल तर विद्यार्थी मोठ्या प्रमाणात गुणवत्ता प्राप्त करू शकतात, असं मत आमदार संजय केळकर यांनी व्यक्त केले. ठाणे महापालिकेच्या सर्व शाळा डिजिटल व्हाव्यात या उद्देशानं केळकर यांनी त्यांच्या आमदार निधीतून त्यांच्या हस्ते त्यांच्या मतदारसंघातील 20 ठाणे महापालिका शाळांना प्रोजेक्टर देऊन अद्ययावत प्रणालीची दारं खुली करून दिली आहेत. डिजिटल महापालिका शाळा या उपक्रमाअंतर्गत ठाणे 148 विधानसभा क्षेत्रातील पालिकेच्या सर्व शाळा आपल्या आमदार निधीतून डिजिटल करून गोरगरीब आणि गरजू विद्यार्थ्यांना प्रोजेक्टर दिलेत. त्याचाच एक भाग म्हणून 20 शाळांना प्रोजेक्टरचं वाटप करण्यात येते. ठाणे महापालिका शाळांच्या अनेक समस्या आहेत. आपण आपल्या माध्यमातून शाळा दुरुस्तीची निधी उपलब्ध करून देण्याचं निदर्शनास आणलं. कोकण पदवीधर संघाचे माजी आमदार ॲडव्होकेट निरंजन डावखरे म्हणाले की आपण तंत्रज्ञानाच्या एका टप्प्यावर जात आहोत, त्यामुळे एका क्लिकवर विद्यार्थ्यांना जगाचं ज्ञान उपलब्ध व्हावं यासाठी आमदार केळकर यांनी हाती घेतलेला हा उपक्रम स्तुत्य आहे. या उपक्रमाच्या माध्यमातून ठाण्याची मुलं कुठे मागे पडणार नाही त्याची खात्री आहे. यावेळेला ठाणे शहराध्यक्ष संजय वाघुले, माजी गटनेते मनोहर डुंबरे, माजी नगरसेवक सुनेश जोशी, माजी नगरसेविका प्रतिभा मडवी, मृणाल पेंडसे, नम्रता कोळी, हाऊसिंग फेडरेशनचे सीताराम राणे, मुकेश मोकाशी, विकास पाटील इत्यादी व्यासपीठावर उपस्थित होते.